मुंबईतले ठाकरे बंधूंचे विजयी उमेदवार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची भेट घेत आहेत. दोन्ही पक्षातील विजयी उमेदवारांना मातोश्री आणि शिवतीर्थावर भेटण्यासाठी बोलवण्यात आले. ठाकरेंच्या शिवसेनेचे विजयी उमेदवार मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेत. मनसेचे विजयी उमेदवार शिवतीर्थावर राज ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. पद्मेश, दोन्ही ठिकाणी खरं तर विजयी उमेदवार भेटण्यासाठी म्हणून पोहोचलेले आहेत. काय नेमक्या भावना या सगळ्या विजयी उमेदवारांच्या आहेत? राज ठाकरेंनी आवाहन केलेलं आहे, खचून जाऊ नका, पुन्हा पक्ष उभारू, पुन्हा एकदा लवकरच भेटू, अशा प्रकारचं.
विक्रांत, ठाकरे बंधूंचा या मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास उद्धव ठाकरेंचा अनेक वर्षांपासून महापौर होता, पण यंदाच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंना जे अपेक्षित यश होतं ते आलेलं नाहीये. अनेक ठिकाणी त्यांच्या जागा घटल्यात, पण ज्या महत्त्वाच्या जागा आहेत, माहीम असेल किंवा लालबाग परळमध्ये ठाकरे बंधूंनी आपला वरचष्मा राखलेला आहे. पण यंदा जो महापौर होणार आहे तो बीजेपी किंवा महायुतीचा असं होईल असं वाटतंय. पण सध्या जे चित्र आपण बघितलं तर आता मोठ्या प्रमाणात जे नगरसेवक आम्ही मातोश्रीच्या बाहेर उभा आहे, मातोश्रीच्या बाहेर तुझं पाहिलं तर अनेक ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत ते यायला लागलेले आहेत. अनेक जे नगरसेवक जे निवडून आले ते आता हळूहळू मातोश्रीवर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं की अनेक पूर्व उपनगरातले जे नगरसेवक असतील, लालबाग परळीमधील जे नगरसेवक असतील ते आता हळूहळू मातोश्रीवर येत आहेत. उद्धव ठाकरे यांनी काल रात्री देखील अनेक नगरसेवकांची भेट घेतली होती, पण काल रात्री त्यांनी अधिकृत जो सगळ्या नगरसेवकांना जे निवडून आले त्यांना मेसेज केला की उद्या मातोश्रीवर या, आपल्याला गुलाल उधळायचा आहे. त्यामुळे आपण काही कार्यकर्त्यांशी देखील बातचीत करूया. दादा, काय सांगाल, काल जो निवडणूक झाली आणि त्यानंतर आपण पाहिलं तर अपेक्षित जे रिझल्ट आला नाही, पण आज मातोश्रीवर गुलाल उधळण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरेंनी बोलवलंय.
पहिली गोष्ट तर आम्हाला खूप अभिमान वाटतं की सत्ताधारी पक्षांनी तिथे सगळं त्यांनी त्यांची पावर लावून सुद्धा आम्ही ठाकरे बंधूंमुळे आज आमचे जेवढे सीट आलेत ते आमचे आलेत, आमच्या हक्काने आलेत. आम्ही कुठे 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 पैशाचा वापर केला नाही, भाड्याची माणसं आम्ही कुठे बोलवले नव्हते. जे काही आमचे शिवसैनिक कार्यकर्ते जीवन आम्ही सगळे सीट आणलेत, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि त्याच्यासाठी आज आम्ही साहेबांचा आशीर्वाद घ्यायला आलो आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आम्हाला अभिमान आहे असं जे प्रतिक्रिया जे निवडून आलेले नगरसेवक असतील किंवा कार्यकर्ते देत आहे, कारण कालची जी निवडणूक जी पाहिली तर भारतीय जनता पक्षाने मुंबईमध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या जागा जिंकल्यात. मागच्या जवळपास 82 जागा होत्या 2017मध्ये, पण आता त्यांच्या जवळपास 89पर्यंत जागा गेल्या आहेत. त्यामुळे आता विरोधी पक्ष नेतापद हा ठाकरेकडे जाईल. आणि आज देखील संजय राऊत यांनी देखील सांगितलं की आम्ही विरोधी पक्षात काम करू. त्यामुळे आज उद्धव ठाकरेंची ही पहिली प्रतिक्रिया सदरची आज येईल, कारण आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची अद्याप पहिली प्रतिक्रिया आलेली नाहीये. त्यामुळे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की ठाकरे बंधूंचा पुढचा स्टँड काय असणार आहे, कशा प्रकारे ते आता रणनीती आखणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी पद्मेश.
काल खरं तर काउंटिंग पार पडलं आणि त्याच्यात मनसेचे उमेदवार सुरेखाताई आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत आहे. आज तुम्ही मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना भेटायला आलात, विजयी उमेदवार आहात, किती आनंद होतोय? ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर पहिली निवडणूक आणि तुम्ही विजयी सुद्धा झाला.
भरपूर भरपूर आनंद होतो.
सर, किती आनंद होतो तुम्हाला, काय सांगाल?
खूप आनंद होतो. 20 वर्षाच्या संघर्षानंतर शेवटी विजयी गुलाल लागल्यानंतर आनंद तर होणार ना.
पण अर्थात मला खरं सांगा, कारण आपण उपनगरात पाहिलं गेलं तर ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ती ताकद पाहायला निवडणुकीत मिळाली का? शिवसेना मनसे एकत्रची ताकद मिळाली का पाहायला?
100% पूर्ण ताकद होती आणि सगळ्या माणसांमध्ये उत्साह होता, मतदारांमध्ये उत्साह होता, म्हणूनच आम्ही इतक्या मताधिक्यांनी निवडून आलो तिकडे.
ताई, आता काय जोश जल्लोष कसा काय सूर्य काल रात्री पण झाला असेल, आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबत पण जोश जल्लोष होणार आहे. किती आनंद आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे भेटायला आले?
बोलली ना, भरपूर आनंद झालेला आहे.
सर, आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबत काय काय गोष्टी मांडणार आहात, काय काय कामं तुमची?
नाही, साहेब सांगतील त्याप्रमाणे काम करणार आणि साहेबांचे आदेश आहेत त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होणार. आणि ज्या अपेक्षित लोक मतदारांनी जेव्हा अपेक्षेने आम्हाला मतदान केलंय त्या अपेक्षेवर पूर्ण उतरायचं आहे, एवढाच प्रयत्न असणार.
खूप खूप धन्यवाद. ते बघताय वॉर्ड नंबर 38 मधून खऱ्या अर्थानं सुरेखाताई जिंकलेल्या आहेत. सुरेखा परब आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीला आता आले आहेत आणि हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सगळे विजय उमेदवार राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचले आहेत. कुणालसोबत श्रेयस, pudhari news, मुंबई. ज्याला खऱ्या अर्थानं आपण भावना म्हणतो त्या भावनावर मतदान हे सुप्रियाताई आलं. सुप्रियाताई, खूप खूप स्वागत आहे. म्हणजे तुम्ही एकट्या नाही तर 6च्या 6 जागा निवडून आलं, ह्याचा आनंद सगळ्यात जास्त काल तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात दिसून आला की मराठी टक्क्यांनी वोट दिला आणि ते ठाकरे बंधूंना दिला. किती आनंद होतो?
मला खूप आनंद झालेला आहे. म्हणजे आनंद मला असं वाटलं नव्हतं की मला एवढी म्हणजे खरं म्हणजे मला 20 वर्षांनी ही संधी मिळालेली आहे आणि राजसाहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून ही मला संधी दिलेली आहे आणि मला प्रचंड आनंद झाला आहे, कारण माझ्या सर्व मतदारांनी मला त्यांच्या परिश्रमाने आणि माझ्या पदाधिकाऱ्यांनी दिवसरात्र प्रयत्न करून माझी सीट निवडून आणलेली आहे आणि भरघोस मताने निवडून आले.
तुम्ही असाल, यशवंत सर असेल, अनेक वर्षांपासून मनसेत काम करताय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबत तुम्ही सावलीसारखे चाललात. आज राज ठाकरेंनी संधी दिली, आता संधीचं सोनं करणं हेच आपलं काम आहे का? काय
हो, नक्की नक्की, मी या संधीचं नक्कीच सोनं करीन, कारण साहेबांनी एवढ्या विश्वासाने मला ही सीट दिलेली आहे आणि आज 5 वर्ष मी असं काम करून दाखवीन की साहेब पण खुश होतील की नाही नाही, मी या बाईला तिकीट दिली पण मी त्यांचा जो माझ्यावर त्यांनी विश्वास दाखवलाय तो सार्थ करून दाखवेन.
सुप्रिया, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ही पहिली निवडणूक होती, किती मदत मिळाली त्या संपूर्ण लोकांची सुद्धा, कारण आज शिवसैनिक पण तुमच्यासोबत आले, तुम्ही इकडून मातोश्रीवर पण जाणार असाल, तर ही मेहनत, ही एकी किती महत्त्वाची होती? काय सांगाल?
नाही, खरोखरच मला जेव्हा आपली चार पक्षाची युती झाली तेव्हा शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, परत राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार साहेब आणि कम्युनिस्ट पार्टी या सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मला खरोखर दिवस रात्र मेहनत करून माझी ही सीट काढलेली आहे.
पैसा हारला, मराठी माणूस जिंकला, हीच भावना त्यांनी व्यक्त केली. कुणालसोबत श्रेयस, pudhari news, मुंबई.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक हे मातोश्री या उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी सध्या पोहोचलेले आहेत. तर मनसेचे निवडून आलेले नगरसेवक सध्या राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थ या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे निवडून आलेले नगरसेवक हे राज ठाकरेंची सुद्धा नंतर भेट घेणार असल्याचं कळतंय. ठाकरे बंधूंची युती झाली होती. ठाकरेंचे 65 उमेदवार निवडणुकीमध्ये निवडून आले, 65 जण नगरसेवक झाले, मनसेचे 6 जण.
कालचा दिवस, आजचा दिवस आणि 20 वर्ष संपूर्ण मनसेची हे संपूर्ण गोष्ट आता डोळ्यासमोरून जाताना दिसतंय. यशवंत किल्लेदार आपल्यासोबत आहे. सर, जसं मी सुरुवात केली, कालचा दिवस, आजचा हा दिवस, विजय झाल्यानंतरचा दिवस, तुम्ही पहिले होता ज्या मनसे अध्यक्षांनी ज्यांना एबी फॉर्म दिला आणि आज तो दिवस आहे ज्या तुम्ही विजयानंतर असताना भेटणार.
नाही, पहिला म्हणजे मला एबी फॉर्म पहिला दिला असं काही नाही. त्या दिवशी मी शिवतीर्थाच्या बाजूलाच राहतो, त्यामुळे तो मला पहिला मिळाला. सगळ्यांवरच सारखे हे त्यांचं प्रयत्न होते, सगळ्यांसाठी सारखं प्रेम आहे. परंतु मी जवळच राहतो, त्यामुळे मला त्याचा बेनिफिट मिळतो, कळलं का, लिबर्टी मिळते म्हणतात ना, त्यातला भाग आहे. बाकी काय विशेष नाही, पण खूप आनंदी आहेत. साहेबांनी काल माझा निकाल लागल्यानंतर माझं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक चांगलं हास्य होतं. मला ते हास्य त्यांच्या चेहऱ्यावरचं पाहून मला खूप आनंद झाला.
सर, ठाकरेंचा शिलेदार यशवंत किल्लेदार हे वाक्य संपूर्ण पार्कात त्याच्या आसपास आम्हाला पाहायला मिळालं, त्याचं सार्थक झालंय. काल उद्धव ठाकरेंचा फोन, काल रात्री तुम्ही राज ठाकरेंना भेटला, काय भावना होती हो मनात जेव्हा त्यांचा फोन आला, काल रात्री राज ठाकरेंना भेटलात, काय भावना?
नाही, नक्कीच ना. मला ठाकरे फॅमिलीने मला माझ्यावर पहिल्यापासूनच खूप प्रेम केलेलं आहे. मी त्यांच्या खूप म्हणजे मला हृदयात स्थान दिलेलं आहे पहिल्यापासून. म्हणजे पूर्ण मी राजकीय पद्धतीने म्हणत नाही, मी वैयक्तिक पातळीवर मला त्यांनी नेहमीच सपोर्ट केलेला आहे, नेहमीच प्रेम दिलेलं आहे. आणि त्यांच्या प्रेमामुळे आणि त्या विशेषतः राजसाहेबांनी मला जी काही ओळख निर्माण करून दिली, त्याच्यामुळेच आज मला जनतेचं देखील प्रेम खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. आणि म्हणूनच म्हटलं की पैशापेक्षा प्रेम जिंकलं.
कुणासोबत श्रेयस, pudhari news, मुंबई.